चला तर मग आज अचानक आलेल्या पाहुण्यांसाठी मस्त असा पुरणपोळी आणि आमरसाचा स्वयंपाक बनवणार आहोत, तो पण अगदी झटपट. नमस्कार, मी दुर्गा Durga's recipeमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत करते आणि वेळ वाया न घालवता पुढच्या रेसिपीला सुरुवात करते. मस्त असे मिरचीचे भजे, कुरडया, पापड्या, पापड, पुरणपोळी आणि पारंपरिक पद्धतीने बनवलेला आमरस आणि त्यासोबत कटाची आमटी. तर आधी घेऊया आपण कुकर लावून गॅस चालू करून कुकर ठेवला आहे गॅसवर, त्यामध्ये पाणी घातलं आहे आणि हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे. स्वच्छ दोन पाण्याने व्यवस्थित हाताने रगडून धुवून घेणार आहे आणि नंतर कुकरमध्ये आपण हिला घालून घेऊया. आता यामध्ये काय केलं, थोडीशी हळद घातली म्हणजे पुरण जे आहे ना मस्त असं पिवळं दिसतं. आता घेऊया झाकण लावून आणि याच्या मस्त अशा तीन चार शिट्या होऊ देऊया म्हणजे पुरण अगदी पटकन गाळ होतं. आता कुकर होतंय तोपर्यंत आमरस बनवून घेऊया. मी अर्धा तास आधीच आंबे पाण्यामध्ये घालून ठेवले होते. असं म्हणतात आंबे उष्ण असतात, त्यामुळे पाण्यामध्ये घालून ठेवावेत. अर्धा तासानंतर नंतर मस्त असे आंबे चिंबवून घेतले आणि त्यामधला पूर्ण गर आणि गुठळी एका पातेल्यामध्ये काढून घेतलं. पातेलं स्टीलचंच वापरायचं आहे, जेणेकरून जो आमरस आहे आपला तो काळा पडणार नाही. कधीही आमरस बनवण्यासाठी भांडं स्टीलचं वापरायचं, ॲल्युमिनियमचं वापरायचं नाही. सर्व आंब्यामधल्या गुठळ्या व्यवस्थित काढून घेतल्या आणि टरफलं वेगळी करून घेतली. आता मस्त हाताने याचा अशा पद्धतीने सर्व गुठळ्यांचा गर काढून घेतला आणि टरफलं उलटी करून घेतली. त्यामध्ये पाणी घालून घेऊया आणि व्यवस्थित असं हाताने रगडून एका पाण्यानेच आपण हे धुवून घेणार आहोत. आता भरपूर पद्धती आलेल्या आहेत. चिरून घ्यायचं चमचाने, मधला गर काढून घ्यायचा आणि मिक्सरमध्ये घालायचा. इतका माझ्याकडे वेळ नव्हता म्हणून मी अगदी पारंपरिक पद्धतीने पटकन असा आमरस बनवून घेतला. मिक्सरमध्ये न घालता मस्त असा रवीनेच हटून घेतला आहे. अशा पद्धतीने आमरस तर छान तयार झालेला आहे. फक्त काय करायचं, साखर यामध्ये आत्ताच घालणार नाही आहे. ज्यावेळेस जेवायला वाढायचं त्यावेळेस थोडी पिठी साखर करून घ्यायची आणि ती यामध्ये घालून घ्यायची. आता आमरस तर तयार झालेला आहे, फ्रीजमध्ये ठेवून घेते आणि आपली डाळ पण शिजलेली आहे पुरणाची. डाळ अगदी मस्त अशी मऊ झालेली आहे. आता आमटीसाठी आपल्याला यातले जे पाणी असतं ते लागतं, पण पाणी यामध्ये शिल्लक राहिलेलं नाही आहे. आता एक जाळी घेतलेली आहे झाकणाची, त्यामध्ये जेवढं शिल्लक पाणी आहे तेवढं सर्व पाणी मी एका वाटीमध्ये काढून घेणार आहे. पाणी काही जास्त निघलेलं नाही, अगदी दोन चारच चमचे पाणी निघलेलं आहे, पण एवढ्यात काय काम भागणार नाही आमटीचं, म्हणून थोडीशी डाळ मी यामधली काढून घेतलेली आहे त्याच वाटीमध्ये. आता यासाठी गूळ घेणार आहे. गूळ मस्त एकदम ठेसूनच घेतला. तुम्ही खिसणीने पण खिसून घेऊ शकता, पण मी काय केलं, खलबत्त्याचा जो ठोंबा असतो दगड्याचा त्याने ठेसून घेतला, अगदी पटकन होईल म्हणून. अशा पद्धतीने सर्व गूळ व्यवस्थित ठेसून घेतला. गूळ इथे मी थोडा कमीच वापरलेला आहे, जेवढी डाळ आहे त्यापेक्षा थोडा कमी वापरलेला आहे, का ते पुढे सांगणारच आहे. सर्व गूळ आता यामध्ये घालून व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. तर तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा. आता ठेचलेला गूळ यामध्ये घालून घेतला आणि थोडं मिक्स करून घेतलं. गॅसवर किंवा शेगडीवर ठेवून घेऊया आणि मस्त याला आपण परतून घेणार आहोत. असं म्हणतात जितका पुरणाला चांगला चटका बसला तितकं पुरण छान होतं आणि पचायलाही सोपं जातं. आता गूळ कमी घातला होता त्यामुळे इथे मी एक तीन ते चार चमचे इतकी साखर घालून घेतलेली आहे. मी नेहमी असंच बनवते कारण मला निखळ पूर्ण जे आहे ते गुळाचं आवडत नाही, म्हणून थोडी साखर आणि थोडा गूळ असा वापरून व्यवस्थित पुरण मी छान असं एक पंधरा ते वीस मिनटं मस्त कमी गॅसवर परतून घेतलेलं आहे. आता परतून झालं की नंतर काय करायचं, गरम गरमच आपण पटकन याला पुरणाच्या गाळणीमधून गाळून घेणार आहोत. सर्व पुरण व्यवस्थित चाळणीमध्ये घालून घेतलं आणि गरम आहे तोपर्यंतच चमच्याने अशा पद्धतीने किंवा याऐवजी तुम्ही जो बुडाचा आपला जाम पेला किंवा जामवाटी असती, फुलपात्र असतं त्याने बारीक करून घेऊ शकता. तर मी चमच्याने व्यवस्थित सर्व पुरण हे मस्त असं गाळणीतून गाळून घेतलं. तर तुम्ही बघू शकता अगदी मस्त असं हे पुरण तयार झालेलं आहे. असं जर पुरण बनवलं तर शंभर टक्के गॅरंटी आहे की तुमची जी पोळी आहे ती अजिबात फुटणार नाही आणि पोळी तुम्हाला हवी तेवढी पातळ होईल. यामध्ये वेलची पूड आणि जायफळ आवर्जून घालून घ्या. आता काय केलं, मसाला भाजून घेतलेला आहे. खोबरं, लसूण, एक दोन बेडगी मिरची घेतलेली आहे, आलं घेतलेलं आहे एक इंच आणि एक मोठा आकाराचा कांदा मस्त लालसर होईपर्यंत भाजून घेतला. जी डाळ आपण ठेवली होती ती पण तेलामध्ये परतून घेतली. मिक्सरमध्ये घालून सर्व मसाला मस्त असा वाटून घेतलेला आहे. एक दोन चमचे डाळ मी तशीच ठेवलेली आहे न वाटता. कढईमध्ये तेल घालून घेतलं, त्यामध्ये दोन तीन पाकळ्या लसणाच्या ठेचून घेतल्या ओबडधोबड, कढीपत्ता घातला आणि छान परतून नंतर त्यामध्ये जो मसाला आपण तयार केलेला होता तो घालून घेतला. छान असं एक मिनिटभर याला परतून घेतलं आणि नंतर यामध्ये जी डाळ आपण ठेवली होती ती घालून घेतली. लाल मिरची पावडर, घरगुती काळा मसाला, धने पावडर आणि एक चमचा कांदा लसूण मसाला. तिखट कमी जास्त तुम्ही तुमच्या आवडीनुसार करू शकता. घालून घेतलं, परतून घेतलं आणि नंतर त्यामध्ये गरम पाणी घालून घेतलं. मी पाणी आधीच एका पातेल्यामध्ये तापायला ठेवलं होतं, म्हणजे आमटी पटकन तयार होईल. आता आवडीनुसार यामध्ये मी भर म्हणजे पाणी घालून घेतलेलं आहे. घट्ट पातळ तुम्हाला जशी आवडते तशी तुम्ही ठेवू शकता. शक्यतोवर गरम पाणी वापरा म्हणजे पटकन उकळी येईल. पाणी घालून घेतलं, व्यवस्थित मिक्स करून घेतलं. गरम पाणी घातलं होतं म्हणून उकळी पण पटकन आलेली आहे. मीठ घातलं चवीपुरतं आणि मस्त अशी याची एक उकळी काढून घेतली. गॅस बंद करून झाकून ठेवूयात. आता एका पातेल्यामध्ये पाणी तापायला ठेवलं होतं. स्वच्छ पाण्याने दोन पाण्याने तांदूळ धुवून घेतले आणि उकळलेल्या पाण्यामध्ये घालून घेतले. चवीपुरतं मीठ घातलं, चमच्याने हलवून घेऊया आणि मस्त असा भात शिजायला आपण घालून घेतलेला आहे. आता भात शिजतोय तोपर्यंत लगेच कणिक मळून घेणार आहे. तर कणिक घेतलेली आहे गव्हाचं पीठ, त्यामध्ये थोडं मीठ घालून घेतलं आणि पाणी घालून छान अशी मस्त थोडं थोडं पाणी घालून ही कणिक मळून घेतलेली आहे. आधी घट्ट मळून घेतली आणि नंतर थोडं थोडं पाणी लावून छान अशी कणिक एक दोन ते तीन मिनटं मळून घेतली. पुरणपोळी बनवायची म्हणल्यावर कणिक अगदी मस्त अशी मळलेली पाहिजेत. जितकी कणिक छान मळल्या जाईल ना तितकं मस्त पोळ्या येतात. आता बघू शकता तुम्ही, एक पाच मिनटं मी झाकून ठेवलं आणि नंतर थोडा तेलाचा हात लावून परत थोडा वेळ ही कणिक मस्त अशी मळून घेतली. आता कणिक पण तयार झालेली आहे, पुरण पण तयार आहे. लगेच पोळ्या करून घेतल्या. छान असं एक गोळा तयार करून घ्यायचा आहे. त्यामध्ये एक खोलगट अशी लाटी तयार करून घेतली हाताने आणि पुरण भरून घेतलं. तर पहिले तर आमची आजी जेवढं पुरण आहे तेवढा त्याच्यापेक्षा थोडा लहान गोळा घ्यायची, म्हणजे पुरण भरपूर घालून अशा पोळ्या तयार करायच्या. पण आता एवढं काय आवडत नाही म्हणून जेवढा गोळा तेवढंच पुरण घातलं आणि मस्त अशी लाटी तयार करून घेतलेली आहे आणि पोळी लाटून घेऊया. आता पोळी तुम्हाला जाड तर म्हणता येणार नाही, मस्त अशी एकदम पातळ अशी पोळी लाटून घेतली. जास्त काय बारीक पोळ्या करत बसलेली नाही आहे मी, मस्त अशा मोठ्या मोठ्या पोळ्या बनवलेल्या आहेत. जशी आमची आजी म्हणायची, एक खा आणि पोट भरवा. तर मस्त अशा पोळ्या पण तयार झालेल्या आहेत. तुम्ही बघू शकता अगदी टंब अशा फुगलेल्या आहेत. मस्त असं तूप लावून घेतलं आणि छान अशा पोळ्या भाजून घेतलेल्या आहेत. पोळी फुगली की पोळी खाण्याची मजा वेगळी असते. तर मस्त पोळ्या तयार करून घेतलेल्या आहेत सर्व. आता आपण तेलचं काढून घेऊया. त्यासाठी इथे मस्त रंगीबेरंगी पापड्या घेतलेल्या आहेत आणि चिकाच्या कुरडया घेतलेल्या आहेत. रसाची मजा तर कुरडई आणि पापडीसोबतच येते. आमच्याकडे तर उन्हाळ्यामध्ये रोज जरी रस म्हटलं तरी काही हरकत नाही, पण त्यासोबत कुरडई पापडी मात्र आवर्जून लागते. मस्त अशा कुरडया तर तळून घेतलेल्याच आहेत. त्यासोबत मस्त पांढऱ्या, लाल, पिवळ्या, ऑरेंज जेवढ्या होत्या कलरच्या तेवढ्या सर्व कलरच्या मी पापड्या काढून घेतल्या एका ताटामध्ये आणि छान अशा तळून घेतलेल्या आहेत. आता कुरड्या पापड्या तर तळून झालेल्याच आहेत.
त्याचबरोबर इथे मी थोडे उडदाचे पापड पण तळून घेतलेले आहेत. बघू शकता तुम्ही, मस्त असे पापड थोडे तेल झरते तोपर्यंत साईडला ठेवून घेऊयात. आता इथे मिरच्या आहेत ज्या मोठ्या मोठ्या असतात आपल्या भज्याच्या, त्यामधनं चिरून घेतल्या आणि त्यामधलं बी सर्व काढून घेतलं आहे बरं का. आता आधी तेलामध्ये तळून घेतल्यात, म्हणजे ज्यावेळेस आपण भजे खातो त्यावेळेस ना कचकच लागत नाही, नाहीतर बेसन वरचं लाल होतं आणि आतली मिरची कच्चीच राहते, म्हणून आवर्जून तळून घेतल्या आणि नंतर त्याला मस्त असं बेसन पीठ लावून तळून घेणार आहे. आता बेसन पिठामध्ये काहीच नाही, फक्त मीठ, ओवा घातलेला आहे आणि भिजवून घेतलेला आहे. हळद किंवा तिखट मी काहीही वापरलेलं नाही आहे. आता मस्त अशा पद्धतीने ह्या सर्व मिरच्या मी तळून घेतल्या आणि त्याचबरोबर थोडं पीठ उरलं होतं म्हणून एक बटाट्याची साल काढून ते पण यामध्ये चकल्या करून घेतल्या आणि तेवढे भजे पण मी तळून घेतलेले आहेत. मस्त असे बटाटा भजे आणि मिरची भजे पण आपले गरमागरम तयार आहेत. देवाला सर्वात आधी नैवेद्य दाखवून घेतला आणि नंतर पाहुण्यांना जेवू घातलं. तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. नमस्कार.